आणि इथेच औरंगजेब आपले गुडघे टेकून बसला होता. 25 मे 2008 रोजी शंभू भक्तांनी या गडाचं नाव बदलून धर्मवीरगड असं केलं होतं. प्रत्यक्षात औरंगजेब आणि शंभूराजांची भेट ही फक्त दोनच वेळा झाली असं म्हणतात. औरंगजेब आपल्या पूर्ण फौजफाट्यासह इथे आला. हा तोच माळ आहे, khandobacha mal. ही जेवढी गोष्ट आनंदाची आहे तेवढीच दुसरा प्रसंग ऐकून आपलं मन जड अंतःकरणाने भारावून येतं. जय शिवराय, जय शंभू मित्रांनो. तर आज आपण आहोत धर्मवीर गडावरती. तसं पाहिलं तर हा किल्ला अनएक्सप्लोरच आहे. या गडाचा इतिहास खूप कमी लोकांपर्यंत पोहोचला आहे आणि आज या ब्लॉगच्या माध्यमातून मी पूर्णपणे प्रयत्न करतोय की कशी या गडाबद्दल जास्तीत जास्त माहिती देता येईल. तर सर्वात आधी या गडाचा इतिहास माहिती करून घेऊयात. मागे दिसतोय तोच आहे धर्मवीरगड. हा किल्ला वसलेला आहे पेडगाव गावात भीमा नदीच्या काठी. साधारण आयताकृती असलेल्या या किल्ल्याला एकूण 3 ते 4 असे प्रवेशद्वार आहेत आणि किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार हा पेडगाव श्रीगोंदा मार्गावरील गावच्या बाजूला आहे. किल्ल्यामध्ये असलेल्या अनेक वस्तू आजही आपल्याला इथे पाहायला भेटतात, जसे की चालुक्य शैलीतील मंदिरं, हत्तीच्या मोठा, राजदरबार, वेशी तटबंदी इत्यादी. पण त्या खूप अशा दुरावस्थेत दिसत आहेत. सुरुवातीला या किल्ल्याला पांडे पेडगावचं भुईकोट किल्ला असं म्हटलं जायचं. हा किल्ला देवगिरींच्या यादवांच्या काळात अस्तित्वात आला होता. यानंतर यादवांकडून हा किल्ला निजामशाहीच्या ताब्यात गेला. Then काही वर्षांनी बहादूर खान या किल्ल्यावर चालून आला. हा तोच बहादूर खान आहे ज्याला औरंगजेबाचा दूधभाऊ मानला जात होता आणि त्याला जेव्हा औरंगजेबाने या दक्षिणेच्या मोहिमेवर पाठवलं होतं त्यावेळेस तो स्वतःला दक्षिणेचा शहनशाह म्हणून घेत होता. तर बहादूर खानने या किल्ल्याला मुघल साम्राज्यात विलीन केलं आणि या किल्ल्याची थोडी डागडुजी केली आणि त्याच्यानंतर त्याने या किल्ल्याला नाव दिलं बहादूरगड. 1674मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावाकडून या किल्ल्यावरती हल्ला केला होता आणि या किल्ल्यातील घोडे खजिना घेऊन पोबारा केला होता. यानंतर 1751मध्ये पेशव्यांनी हा किल्ला जिंकला व तो मराठा साम्राज्यात विलीन केला होता व त्याच्यानंतर तो किल्ला मराठ्यांकडून इंग्रजांनी ताब्यात घेतला आणि त्याच्यानंतर 25 मे 2008 रोजी शंभू भक्तांनी या गडाचं नाव बदलून धर्मवीरगड असं केलं होतं.
तर असा आहे या गडाच्या नावाचा इतिहास. पण या इतिहासामध्ये या गडाला काही वेगळ्याच दोन गोष्टींनी ओळखलं जातं. एक सुखाची गोष्ट आहे आणि एक दुःखाची गोष्ट आहे. तर त्याच्यातली आनंदाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडावरती हल्ला केला होता आणि हा गड पूर्णपणे लुटला होता. ही जेवढी गोष्ट आनंदाची आहे तेवढीच दुसरा प्रसंग ऐकून आपलं मन जड अंतःकरणाने भारावून येतं. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना झालेली कैद. तर आपण आता आलो आहोत हत्तीच्या मोठीपाशी. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकतात की हीच आहे हत्तीची मोठ, जी आहे स्थित खंडोबाच्या माळावरती पेडगावमध्येच. पेडगावमध्ये धर्मगड राहतो उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूलाच आपल्याला हा खंडोबाचा माळ आहे. तर संभाजी महाराजांच्या आयुष्यातला तो जो प्रसंग आहे त्या प्रसंगामध्ये या वास्तूला एक विशेष असं महत्त्व आहे. ज्यावेळेस औरंगजेबाला कळलं होतं की संभाजीराजांना कैद केलं आहे, त्यावेळेस औरंगजेब हा सोलापूरजवळच होता, आपलं ठाणं मांडून बसलेला होता. तर त्याच्यासोबत जवळपास एक 6 ते 7 लाख सैन्य होतं, कारण त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठ्यांच्या या छाव्याला पकडायचं होतं आणि मराठ्यांना हरवायचं होतं. जसं औरंगजेबाला समजलं की राजांना कैद झाले, तसा तो आपल्या पूर्ण फौजफाट्यासह 7 ते 8 लाख सैन्यासह धर्मवीर गडाकडे रवाना झाला आणि संगमेश्वरावर पण त्यांनी निरोप पाठवला की महाराजांना इकडे घेऊन या. औरंगजेब आपल्या पूर्ण फौजफाट्यासह इथे आला. हा तोच माळ आहे, khandobacha mal. तुम्ही पाहू शकता की हा दूरपर्यंत पसरलेला हा khandobacha mal आहे. तर प्रश्न पडतो की औरंगजेबाने हेच ठिकाण का निवडलं असावं, कारण याच्या मागे पण भरपूर अशी कारणे आहेत. जसे की तुम्ही पाहू शकता दूरपर्यंत इथं कुठेही डोंगररांग नाही, की सगळा हा भूभाग सपाट आहे. औरंगजेबाच्या सैन्याला इथे गनिमी कावा करून हरवणं थोडं अवघड जाऊ शकतं असं औरंगजेबाला वाटत होतं. तसंच औरंगजेबासोबत खूप मोठ्या प्रमाणात हत्ती, उंट, घोडे तसेच सैनिक होते. तेव्हा त्याच्या राहण्याची खाण्याची व्यवस्था ही चांगल्या प्रकारे व्हावी हे कोणत्या गडावर होणं शक्य नव्हतं. सो या परिचित असलेल्या खंडोबाच्या माळावरती ही सगळी व्यवस्था करण्यात आली होती. तर औरंगजेबाने या दोन कारणामुळेच आपल्या छावणीचं स्थान हा खंडोबाचा माळ निवडला होता आणि इथेच आपली ही छावणी उभारली होती. तर ही तीच मोठ आहे जी औरंगजेबाने त्या काळी आपल्या फौजफाटीमधील असलेल्या सैनिकांना म्हणा किंवा प्राण्यांना पाणी पिण्यासाठी वापरली गेली होती. तर ही आहे ती मोठ.
ही मोठ ॲक्च्युली बांधलेली आहे सरस्वती नदीच्या काठावरती. ॲक्च्युली ही समोर दिसते ते सरस्वती नदीचंच पात्र आहे. तर आपण आता जाऊयात मोठीकडे, तुम्हाला मोठीची सध्याची अवस्था दाखवतो. तर औरंगजेबाला आता समजले संभाजी महाराज हे पकडले गेले. तर मराठ्यांचा तो छावा आहे तो पकडला गेला, आता तो आपल्या ताब्यात आहे. तर याच्यानंतर औरंगजेबाने आपला तो जो सगळा फौजफाटा आहे तो आपला घेऊन निघाला आणि खंडोबाच्या माळावर आपलं ठाणं मांडून बसला. ज्यावेळेस आपल्या महाराजांना संगमेश्वर इथं कैद झाली होती त्यावेळेस मुघलांनी प्रथमतः आपल्या महाराजांना कराड फलटण मार्गे याच खंडोबाच्या माळावरती आणलं होतं आणि त्याच वेळेस याच प्रवेशद्वारातून, याच गावातून, याच रस्त्यावरून आपल्या राजाची दिंड काढली होती. तर आपण आता पुन्हा एकदा गडावरती आलेलो आहेत, धर्मवीर गडावरती. तर तुम्ही हा पाहू शकतात, हा इथे एक गडाबद्दलचा फलक आहे. इथं गडाबद्दल बऱ्यापैकी माहिती लिहिलेली आहे. तर तुम्ही इथं गो थ्रू करू शकतात, या तुम्ही याचा फोटो पण काढून घेऊ शकतात. तर आता जाऊयात राजदरबाराकडे आणि जिथे आपल्या महाराजांना बंदिस्त केलं होतं अशा ठिकाणी. तर हा समोर दिसतोय तोच आहे प्रवेशद्वार आणि ह्या प्रवेशद्वाराच्या पाठीमागे दिसतोय तोच आहे राजदरबार. आणि ह्या परिसरातच आपल्या राजांना, शंभूराजांना बंदिस्त बनवलं होतं. प्रत्यक्षात औरंगजेब आणि शंभूराजांची भेट ही फक्त दोनच वेळा झाली असं म्हणतात. पहिल्या वेळेस ज्यावेळेस आपले महाराज खूप छोटे होते आणि ते आग्र्याला गेले होते, ती होती त्यांची पहिली भेट. आणि त्याच्यानंतर महाराजांना कैद केलं आणि या धर्मवीर गडावर घेऊन आले, तर ही होती त्यांची दुसरी भेट. आणि याच ठिकाणी आपल्या शंभूराजावर तब्बल 15 दिवस अमानुषपणे अत्याचार चालू होते. आपण सध्या आहोत राजदरबाराच्या आवारातच आणि समोर दिसतोय तो हा आहे राजदरबार आणि कदाचित औरंगजेबाचं सिंहासन इथंच असावं. आणि इथेच शंभूराजे पकडले या आनंदात औरंगजेब आपले गुडघे टेकून बसला होता. आणि याच्या समोरच आपल्या शंभू महाराजांना आणि कवी कलशांना बंदिस्त करून ठेवलं असावं. तर याच ठिकाणी आपल्या शिवभक्तांनी शिवस्तंभ उभारला गेलेला आहे.
आणि या दरबाराच्या बाजूला असलेली ही इमारत दिवाणी खास. इथे बांधकाम करताना दगडासोबतच इथे विटाचं पण बांधकाम केलेलं दिसते. तर असा अंदाज वर्तवला जातो की नंतरच्या काळात या इमारतीचे बांधकाम इंग्रजांनी आपल्या व्यापाराच्या हेतूने केले असावे. आपण आहोत सध्या राजदरबाराच्या वरच्या भागात आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकतात, ही आहे भीमा नदी आणि इकडूनच आपल्याला सरस्वती नदी येताना दिसते. आणि जे समोर बेट दिसते तर त्याच ठिकाणी या दोन्ही नद्यांचा संगम होतो. तसेच या ठिकाणी असणारी प्राचीन मंदिरे गतकालीन सुवर्णमय इतिहासाची साक्ष देत आजही उभे आहेत. इथे आपल्याला पाहायला भेटतात लक्ष्मीनारायण मंदिर, बालेश्वर मंदिर, पाताळेश्वर मंदिर, खुलेश्वर मंदिर. छत्रपती संभाजीराजांचा जिथे अत्यंत क्रूरपणे छळ झाला त्या जागेवर आज आपण उभा आहोत. ती जागा बघताच अर्थातच अंगावर शहारे येतात. तर केवळ एकच दिवस या गडाचं महात्म्य न राहता वर्षभर येथे राजाबद्दल काही ना काही कार्यक्रमांमधून म्हणजे चर्चासत्र, सेमिनार असे व्हायला हवे. संभाजी महाराजांसोबत झालेला प्रसंग आहे जो औरंगजेबाने महाराजांना आपल्या पकडले, तो एक शौर्य, गद्दारी आणि तसेच विश्वासघात, तसेच एक त्यांच्या स्वाभिमानाचं पण एक जिवंत उदाहरण आहे.